तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
उदय सामंत यांच्या डोक्यात काय? का ऑफिसला शिजवली होती खिचडी? सध्याच्या घडीला उदय सामंत व देवेंद्र फडणवीस यांच्यात मोठा फेस गळतोय. फडणवीस म्हणतात तेच उदय सामंत करतात. उठ म्हटले की उठतात, बस म्हटले की बसतात. परंतु संजय राऊतांचं एक विधानाने उदय सामंत एक पाऊल मागे आले. मग आपल्या ऑपरेशन टायगरचे काय झाले? मग ती बातमी पेरली होती का? भाजप या सर्व खेळ्या करत आहे, परंतु कोण बांधणार मांजरीच्या गळ्यात घंटा?
दोन तीन दिवसांपासून ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू झाली. वेगवेगळ्या टी व्ही चॅनल्सवर त्याचे पॅकेजेस वगैरे चालवले गेले. मला असं वाटलं की काय सांगावं, आपल्याला एखादी गोष्ट माहीत नाही, असं काही खरंच चाललेलं आहे का? आणि मग काही पत्रकार मित्रांशी बोलायचा प्रयत्न केला. तेव्हा एका अत्यंत महत्त्वाच्या ज्येष्ठ पत्रकाराने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की काही नाही हो म्हणे, उदय सामंतांच्या कार्यालयात ही सगळी खिचडी शिजत होती. म्हटलं अरे, उदय सामंतांच्याच कार्यालयामध्ये का बरं? तर त्याने सांगितलेला किस्सा फार मजेशीर आहे. उदय सामंतांची उपमुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा होती, याच्यावर जसंही नेते सन्मान्य संजय राऊत साहेबांनी भाष्य केलं, उदय सामंतांची भंबेरी उडाली. उदय सामंतांच्या मनातला हा चोर पकडला गेला की उदय सामंत कधीही बैमान होऊ शकतात. ज्या उदय सामंतांनी आतापर्यंत अनेक पक्ष बदललेले आहेत आणि ज्या उदय सामंतांची सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत प्रचंड जवळीक वाढलेली आहे, ते उदय सामंत कधीही एकनाथ शिंदेंना डिच करून ते फडणवीसांच्या सोबत घरोबा करू शकतात. आणि हे कळल्याबरोबर आणि हे बाहेर आल्याबरोबर उदय सामंतांची भंबेरी उडाली. मग काय, मग उदय सामंतांनी मी कसा ऑब्लाइज्ड आहे, मी कसा कृतज्ञ आहे, मी कसा शिंदेच्या जवळचा आहे, मी कुठेही जाणार नाही, उलट मी शिंदेकडेच काही लोक आणणार आहे, हे सांगायला सुरुवात केली. आणि त्याच सगळ्या त्यांच्या त्या कपोलकल्पित कथेचा भाग म्हणून ऑपरेशन टायगर या शब्दाचा उदय झाला. हे फार विशेष की त्या चर्चेत हेही ठरत होतं त्यांचं की याला ऑपरेशन टायगर म्हणायचं की धनुष्यबाण म्हणायचं. ते म्हणाले काहीही म्हणावं पण चर्चा सुरू करा, आणि बातम्या पेरायला सुरुवात केली. पण मुळात अशा बातम्या का पेराव्या लागत असतील बरं? काय गरज असेल की हे सगळं करण्याची गरज पडते आणि शिंदे गट त्याच्यावरती हिरिरीनं बोलतोय? त्यांच्यातला एक अत्यंत वाचाळ आणि अत्यंत वाह्यात असणारा तो राजू वाघमारे सारखा एखादा प्रवक्ता <laughs> ज्याला ज्याचा डोक्याचा मजला सगळा रिकामा झालेला आहे आणि काँग्रेसकडे काही मिळत नाही असं म्हटल्यावर सत्ता स्वार्थाने झपाटलेला आणि अत्यंत लाचार होऊन जो आता शिंदेच्या पदरी लाचारी करत आहे, अशा लोकांनी मग बातम्या पेरायला सुरुवात केली. या बातम्या पेरत असताना हे फार मजेशीर आहे की त्याची जी कारणं ज्यावेळेला शोधली गेली की असं का होतंय, त्यावेळेला त्या कारणांमध्ये एक कारण सापडलं, ते म्हणजे एकनाथ शिंदेची होत असलेली पिछेहाट. ज्या पद्धतीने आधी मुख्यमंत्री पदापासून त्यांना विन्मुख करण्यात आलं, मग गृहमंत्री पदही दिलं गेलं नाही, मग रेव्हेन्यू खातं पण नाही, मग सहकार खातं नाही, अर्थ खातं नाही, सगळीकडून एकनाथ शिंदेची कोंडी झाली. पालकमंत्री पदावरही सरशी, रायगडच्या पालकमंत्री पद असेल किंवा नाशिकचं पालकमंत्री पद असेल, याही पालकमंत्री पदामध्ये एकनाथ शिंदेचा से तितकासा महत्वाचा राहिला नाही. गडचिरोलीसारखा मायनिंगचा जिल्हा एकनाथ शिंदेकडून काढून घेण्यात आला. त्यामुळे एकनाथ शिंदे कमालीचे डिस्टर्ब झालेले. ज्या एकनाथ शिंदेंना मागच्या अडीच तीन वर्षामध्ये सतत लाईमलाईटमध्ये राहायची सवय, प्रचंड प्रकाश झोतात राहणारे एकनाथ शिंदे अचानक गायब झालेले आहेत, ते कुठेही दिसत नाहीयेत. त्यातच एकनाथ शिंदेंचा अमित शहांशी असणारी जवळीक ही देवेंद्र फडणवीसांना प्रचंड खटकते. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी यावेळेला एकनाथ शिंदेंना अगदी हाताच्या अंतरानं ठेवायचं ठरवलेलं आहे. आता या सगळ्यांमध्ये अजून एक महत्वाची गोष्ट घडते, ती म्हणजे आनंद दिघे यांच्यासोबत ज्यांचं राजकारण सुरू झालेलं होतं किंवा त्यांच्या बरोबरीचं समकालीन राजकारण, ते गणेश नाईक. या गणेश नाईकांकडे खरं तर पालकमंत्रीपद आहे पालघरचं, पण पालघरचं पालकमंत्रीपद असताना सुद्धा ते आव्हान कुठे देत आहेत, तर त्यांचं एकूण त्यांचं जे काही राजकारण आहे त्या राजकारणामध्ये ते ठाण्यामध्ये जनता दरबार घेतात. ठाण्यात जनता दरबार घेण्याची काय गरज आहे? जर तुम्ही पालकमंत्री पालघरचे आहात तर तुम्ही ठाण्यात काय येता? काय ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कमी पडतात का? पण भाजपने ही ठरवून केलेली खेळी आहे की येणाऱ्या काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाणे सुद्धा भाजपाला हवं आहे. त्यामुळे आत्तापासून गणेश नाईकांची एंट्री ही एका अर्थाने एकनाथ शिंदेचा संकोच करणारी आहे. त्यामुळे ही एकनाथ शिंदेना दाखवावं लागतंय की नाही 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 मी माझा मी टायगर अभी जिंदा आहे. खरं तर यांचा टायगर आहे की काय आहे हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. मग पुढे अजून एक घटना घडते. प्रताप सरनाईकांनी तेराशे दहा बसेस खरेदीचा निर्णय घेतला आणि देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं नाही, तुम्हाला अधिकार नाहीये, तुम्ही नाही करू शकत हे. तेराशे दहा बसेस खरेदीचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी झटक्यात रद्द करून टाकला.
हा शिंदे गटाला मोठा झटका होता. मग प्रताप सरनाईक ज्या खात्याचे मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्या खात्यामध्ये परिवहन विभागाला म्हणजे एस टी महामंडळाचा अध्यक्ष हा परिवहन खात्याचा मंत्रीच असला पाहिजे असं प्रताप सरनाईक म्हणाले. पण पुन्हा देवेंद्र फडणवीसांनी सरशी केली. पुन्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की नाही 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 असं चालणार नाही, मग अजिबात नाही, मंत्री वेगळा असेल आणि एस टी महामंडळाचा अध्यक्ष वेगळा असेल असे म्हणणं तिथे I S अधिकारी घुसवले. वॉच ठेवायचा म्हणजे एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना कुठूनच कसाच ते अजिबातच ताळमेळ लागू देत नाहीये. हे सगळं चित्र बघता आता सर्व्हाइव्ह कसं करायचं पॉलिटिकली, काय काय केलं पाहिजे या सगळ्यांमध्ये. सातत्याने एकनाथ शिंदेच्या लोकांनी घेतलेल्या निर्णयांना ज्या पद्धतीने शह देण्याचा प्रयत्न केला जातोय, बरं हा शह देताना सुद्धा ज्या ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाचे मंत्री आहेत त्या त्या ठिकाणी भाजपने आपली लोक संपर्क मंत्री म्हणून नेमलेले आहेत. ही संपर्क मंत्री काय भानगड आहे, तर एकतर भाजपच्या लोकांची कामं होतात की नाही, भाजपच्या लोकांना निधी मिळतो की नाही, एकनाथ शिंदेची लोक जास्त पाय पसरत आहेत का, किंबहुना एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांवर वॉच ठेवण्यासाठीच भाजपने हे संपर्क मंत्री नेमले आहेत अशी सुद्धा सगळीकडे चर्चा सुरू आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेची ताकद कमी होत चालली आहे का, किंवा एकनाथ शिंदेंना सगळीकडून घेरण्याचा प्रयत्न होतोय का, अशी चर्चा होणं आणि एकनाथ शिंदे आता सगळीकडून त्यांचं खच्चीकरण चालू आहे असं म्हटल्यावर पक्षातल्या, त्यातही शिंदे गटाच्याच एका माणसाने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की आम्हाला सुद्धा वाटतं हो की आमचे फोन टॅप केले जात आहेत. सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतानाही जर शिंदे गटाच्या लोकांचे फोन टॅप केले जात असतील आणि असं त्यांना वाटत असेल तर विचार करा की शिंदे गटाचा किती वाईट पद्धतीने हा सगळा काळ चालू आहे. आणि म्हणून मग या सगळ्यांवर जर काही निर्णय घ्यायचे असतील, या सगळ्यांवर जर आपल्याला एक कडी करायची असेल की नाही नाही आमचं वलय तसंच कायम आहे, आम्ही अजूनही ताकदवर आहोत हे सांगायचं असेल तर करायचं काय, तर मग आमच्या आमच्या संपर्कात हा आहे, आमच्या संपर्कात तो आहे, आमच्याकडे हा प्रवेश करणार आहे, आमच्याकडे तो प्रवेश करणार आहे. हे फार विशेष आहे की जे प्रवेश होत आहेत ते आयदर अजितदादांकडे होतात किंवा भाजपकडे होतात. राहिला प्रश्न शिवसेना युबीटीचा, तर शिवसेना युबीटीच्या सगळ्या खासदारांनी आज अरविंदभाई सावंत यांच्याकडे पत्रकार परिषद घेऊन, एकत्रित पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की तुम्ही आम्हाला कधीही खरेदी करू शकत नाही किंवा तुम्ही आमच्या वाट्याला येऊ शकत नाही. तरी सुद्धा तरी सुद्धा यांचं ते तुणतुणं वाजवणं चालूच आहे. मंडळी, तुम्ही विचार करा, ऑपरेशन टायगरच्या नावाखाली ज्या मोठमोठ्या वल्गना या लोकांनी केल्या, मुळात त्या सगळ्यांकडून उंदीर तरी पकडला गेलाय का? पकडली पाहिजेत ना काही उंदरं तरी. म्हणजे तसे त्यांच्याकडे आहेत काही माणसं, म्हणजे समजा आता राजू वाघमारे आहे किंवा काय मस्के बिस्के अनेक लोक आहेत, पण त्यांच्या सोबतीला अजून काहीतरी उंदरं पाहिजेत तिकडे, पण हे त्यांना जमत नाहीये आणि म्हणून ही सगळी खेळी केली जाते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा उभा आहे, प्रचंड आघातानंतर उभा आहे, असंख्य हल्ले होत आहेत तरी उभा आहे आणि तो उभा राहणार आहे. चार दिवस सुखाचे, चार दिवस दुःखाचे येऊ शकतात. ऊन सावलीचा खेळ चालत राहतो. कुणाच्याच दारात सदा सर्व काळ ऊन राहत नाही आणि कुणाचंच घर सदा सर्व काळ सावलीत असत नाही. लढणारे लढत राहणार आहेत, परंतु या बातम्या पेरणाऱ्या लोकांचे उत्तर आपण मात्र द्यायला कणखरपणे झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, हे जाणारे लोक टायगर असतील की उंदीर असतील? आणि ते खरंच जाणार असतील का? मला असं वाटतं की जे जे म्हणून लढायचं ठरवलं होतं ते सगळे आज घडीला उद्धव साहेबांच्या सोबत ठामपणे उभे आहेत आणि ते कुठेही हलणार नाहीत. राजाभाऊ वझे असतील, अरविंदभाई सावंत असतील किंवा इकडे ओमराजे निंबाळकर असतील, या सगळ्या लोकांनी आपल्या भूमिका फार वारंवार स्पष्ट केलेल्या आहेत आणि त्यांना इतकी प्रलोभनं दाखवल्यानंतरही ते सगळेजण ठामपणे थांबलेले आहेत. तरी सुद्धा अशा पद्धतीने ज्यांची भूक अजूनही संपत नाही त्या शिंदे गटाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मला आवडेल तुमचं मत जाणून घ्यायला.